मंदिर हे फक्त देवाचे घर नसून आपल्या मनातील अशांततेला शांत करण्याचे, नीच विचारांना दूर करण्याचे आणि श्रद्धा जागवण्याची पवित्र जागा आहे. मंदिरात जाऊन केवळ देवदर्शन करणे हा उद्देश नसतो, तर आपल्या मन, वाणी आणि आचरणात सात्विक बदल घडवणे हा खरा हेतू असतो. श्री स्वामी समर्थ म्हणतात, भक्ती म्हणजे बाह्य आडंबर नव्हे, ती अंतर्मनाची शुद्ध भावना आहे. मंदिरात प्रवेश करण्याआधी मनाशी एक संकल्प करा की मी आत जाताना वाईट विचार, राग, द्वेष, लोभ, मत्सर आणि अहंकार दाराबाहेरच ठेवतो. मंदिरात प्रवेश शांतपणे, आदराने आणि शुचिता ठेवून करा. देवासमोर उभे राहताना फक्त मागणंच मागू नका, कारण जे मिळालं आहे तेही ईश्वराची देणगीच आहे. प्रथम कृतज्ञता माना. देव आपल्याला काय दिलं नाही यापेक्षा काय दिलं आहे हे बघा, तीच खरी भक्ती. स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर बसून शक्य असल्यास काही क्षण डोळे मिटून अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराजा योगीराज श्री स्वामी समर्थ हा जप करा. जपात भाव, श्रद्धा आणि एकाग्रता अशी त्रिमूर्ती असली पाहिजे. मंदिर हे ध्यान, चिंतन आणि आत्मपरीक्षणाचे स्थान आहे, गप्पा गोष्टी, फोटो सेशन किंवा दिखाव्याचे नव्हे. शांतता पाळा, इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. देवाला सांगा, देवा, मना तुझ्या मार्गाने चालण्याची बुद्धी, संयमाने जगण्याची शक्ती आणि सर्वांशी प्रेमाने बोलण्याचा स्वभाव दे. मंदिरातून परत जाताना स्वतःला एक लहान संकल्प द्या. आज मी किमान एक चांगले कर्म करणार, एक चांगला शब्द बोलणार आणि एक तरी वाईट सवय सोडण्याचा प्रयत्न करणार. शेवटी इतकेच. मंदिर बदलत नाही, आपण बदललो तरच जीवन बदलते.